थंडीमध्ये ऊब देणारं सकाळचं कोवळं ऊन आणि हवेत थंडावा देणारा गारवा अशा आल्हाददायक वातावरणात कोल्हापुरातील गांधी मैदान येथे आयोजित श्री आदर्श विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत धमाल केली. कोल्हापुरातील श्री आदर्श विद्यालय यांच्याकडून यंदाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी गांधी मैदान येथे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांसाठी लंगडी, धावणे, लिंबू चमचा शर्यती यासारख्या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी भरभरून आणि जोमाने सहभाग घेतला. सकाळी साडेसात वाजता या क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली, त्यामुळे विद्यार्थ्यांना सकाळचे कोवळे ऊन आणि थंडी याचा अनुभव घेता आला. दरम्यान या क्रीडा महोत्सवासाठी सर्व विद्यार्थ्यांनी पहिली ते चौथी प्रत्येक इयत्तेनुसार पिवळे टी शर्ट व काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट, निळा टी शर्ट तसेच लाल रंगाची टी शर्ट व काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट परिधान केल्यामुळे या महोत्सवाचे ते आकर्षण ठरले. रोजच्या शिकवणी आणि अभ्यासापासून विरंगुळा मिळाल्याचे समाधान आणि सोबतच क्रीडा महोत्सवाचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. सर्व विद्यार्थ्यांनी खेळानंतर स्नेहभोजनाचा आनंद घेतला. शाळेचे संस्थाचालक उदय जोशी यांचे मार्गदर्शनाखाली हा क्रीडा महोत्सव घेण्यात आला. या क्रीडा महोत्सवाचे शाळेचे संस्थाचालक उदय जोशी, संस्थेचे अध्यक्ष दीपक जोशी, मुख्याध्यापिका मेघा ठकार तसेच सर्व वर्ग शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून यशस्वी आयोजन करण्यात आले होते.